78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्राला करणार संबोधित. देशभरात उद्या स्वातंत्र्याचा महोत्सव होणार साजरा. सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था. देशासाठी अत्युच्च साहस आणि शौर्य दाखवणाऱ्या 1037 जवानांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित करण्यात येणार. देशाच्या फाळणीत हौतात्म्य प्राप्त झालेल्यांचं आदरपूर्वक स्मरण करण्यासाठी आज पाळला जातोय फाळणी वेदना दिवस. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टर तरुणीच्या हत्येच्या तपासाकरता सीबीआयचं पथक कोलकात्यात दाखल. फोर्डा या निवासी डॉक्टर संघटनेचा संप मागे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोग आणि केंद्रीय गृहसचिव यांच्यात आज बैठक. महाराष्ट्र हे देशाच्या विकासाचं इंजिन असून राज्याची सर्वच क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती सुरू असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आणि हर घर तिरंगा मोहिमेनिमित्त देशभरात उत्साह. तिरंगा यात्रा, सेल्फी आणि तिरंगा रॅलीचा जल्लोष. राज्यातही उत्साहात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला संबोधित करणार आहेत. संध्याकाळी 7 वाजल्यापासून दूरदर्शन आणि आकाशवाणीवरील सर्व वाहिन्यांवरून राष्ट्रपतींचे हिंदी आणि इंग्रजी संबोधन प्रसारित केलं जाईल. त्यापाठोपाठ प्रादेशिक वाहिन्यांवर प्रादेशिक भाषांमध्ये राष्ट्रपतींचा संदेश सांगितला जाईल. दरम्यान देशभरात उद्या साजऱ्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण असून सुरक्षा व्यवस्थाही चोख करण्यात आली आहे. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान आजपासून सर्वसामान्यांसाठी खुलं होईल. 15 सप्टेंबरपर्यंत हे उद्यान सर्वसामान्यांसाठी खुलं राहणार आहे. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त 29 ऑगस्टला हे उद्यान केवळ खेळाडूंसाठी तर 5 सप्टेंबर या शिक्षक दिनी शिक्षकांसाठी राखीव असेल. या उद्यानात येणाऱ्या राष्ट्रपती भवनाच्या 35 क्रमांकाच्या प्रवेशद्वारामधून जनतेसाठी प्रवेश असणार आहे.
देशासाठी अत्युच्च साहस आणि शौर्य दाखवणाऱ्या पोलीस, अग्निशमन सेवा, गृहरक्षक दल, नागरी संरक्षण आणि सुधारणा अशा सेवांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 1037 अधिकारी आणि जवानांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित करण्यात येणार आहे. यापैकी एक शौर्य राष्ट्रपती पदक, 213 जणांना शौर्य पदक, 94 जणांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक तर 729 जणांना उत्कृष्ट सेवेसाठी पदक दिलं जाणार आहे. आज फाळणी वेदना स्मृती दिवस. भारताला स्वातंत्र्य मिळालं, मात्र त्यासाठी आपल्याला फार मोठी किंमत मोजावी लागली. देशाच्या फाळणीचं दुःख कधीही विसरता येणार नाही. फाळणीमुळे आपले कोट्यवधी बंधू भगिनी विस्थापित झाले, तर यामुळे निर्माण झालेला द्वेष आणि हिंसेमध्ये अनेकांना त्यांचे प्राण गमवावे लागले. अशावेळी आपल्या लोकांनी दिलेला संघर्ष आणि बलिदानाची स्मृती म्हणून 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृती दिवस म्हणून पाळला जातो. देशाच्या फाळणीत ज्या भारतीयांना हौतात्म्य प्राप्त झालं त्यांचं आदरपूर्वक स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. यासोबतच हा दिवस आपल्याला विस्थापनाचा फटका सहन करणाऱ्यांच्या दुःखाची आणि संघर्षाची आठवण करून देतो. हा दिवस आपल्याला सामाजिक दरी, विसंवादाचं विष नष्ट करण्याची आवश्यकता तसंच एकता, सामाजिक ऐक्य आणि मानवी सबलीकरण तसंच सुदृढ करण्याची आठवण करून देतो. फाळणी वेदना स्मृती दिनामुळे देशातील तरुण पिढीला फाळणीच्या वेळी लोकांनी भोगलेल्या यातना आणि वेदनांविषयी जाणीव होईल आणि ही घटना देशामध्ये सदैव शांतता आणि सलोखा राखण्यासाठी देशवासियांना प्रेरणा देत राहील. फाळणी वेदना स्मृती दिवसानिमित्त फाळणीमध्ये प्राण गमावलेल्यांच्या व्यक्तींचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्मरण केलं आहे. घरदार सोडायला भाग पडल्यानं या व्यक्तींना कराव्या लागलेल्या संघर्षाचं स्मरण पंतप्रधानांनी केलं आहे. आपल्या इतिहासाला विस्मृतीत न जाऊ देता त्यापासून शिकवण घेऊन एका मजबूत राष्ट्राची निर्मिती होऊ शकते आणि तेव्हाच एक सामर्थ्यशाली राष्ट्र म्हणून देशाला नवीन ओळख प्राप्त होऊ शकेल असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात 31 वर्षीय डॉक्टर तरुणीवर झालेला भीषण अत्याचार आणि हत्येचा तपास सीबीआयकडे सुपूर्द करण्यात आला आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन सीबीआयनं तपासाकरता 4 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. या समितीचे सदस्य आज कोलकात्याला पोहोचले असून या प्रकरणातले सुरुवातीपासूनचे ते आत्तापर्यंतचे सर्व दस्तावेज ते कोलकाता पोलिसांकडून घेणार आहेत. कोलकाता पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेल्या संशयिताला सीबीआयनं ताब्यात घेतलं आहे. समितीच्या सदस्यांबरोबर न्यायवैद्यक विभाग आणि वैद्यकीय अधिकारी देखील आहेत. हे सदस्य आजच घटनास्थळाला भेट देतील.
या घटनेच्या निषेधार्थ संप पुकारलेल्या फोर्डा या निवासी डॉक्टर संघटनेच्या प्रतिनिधींनी काल केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांची भेट घेतली आणि त्यानंतर आपला संप मागे घेतला. डॉक्टरांसाठी कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण सुनिश्चित करण्यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन नड्डा यांनी दिल्याचं फोर्डाचे अध्यक्ष अविरल माथुर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. आमच्या मागण्यांवर कालबद्ध रीतीनं तोडगा काढण्याची ग्वाही आरोग्यमंत्र्यांनी दिली असून आमच्या सर्व मागण्यांना संमतीही दर्शवली आहे. त्यामुळे संप जनहितार्थ मागं घेण्याचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. Federation of All India Medical असोसिएशननं मात्र संप चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मुंबईत देखील निवासी डॉक्टरांचा संप चालू आहे, मात्र आपत्कालीन सेवा सुरू आहेत. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकांची तयारी वेगात सुरू असून त्या अनुषंगानं सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोग आज केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला यांच्यासोबत बैठक करणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि गृहसचिव अजय भल्ला यांच्यात होणाऱ्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. राजीव कुमार यांच्या नेतृत्वाखालच्या आयोगानं नुकतीच जम्मू काश्मीरला भेट देऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला होता. निवडणूक आयोग जम्मू काश्मीरमध्ये लवकरात लवकर निवडणुका घेण्यासाठी वचनबद्ध आहे असं राजीव कुमार यांनी जम्मूमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. बाहेरील किंवा अंतर्गत शक्ती या निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणू शकत नाहीत असंही त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. मद्य घोटाळा प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना त्यांच्या अटकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. केजरीवाल यांची अटक कायम ठेवण्याच्या दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या प्रकरणात जामीन मिळावा यासाठी केजरीवाल यांच्या स्वतंत्र याचिकेवरही सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार आहे. लांब पल्ल्याची क्षमता असलेल्या गौरव या स्वदेशी बनावटीच्या बॉम्बची काल संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं अर्थात DRDOनं यशस्वी चाचणी घेतली. ओदिशाच्या किनारपट्टीवर सुखोई विमानातून या बॉम्बची चाचणी घेतल्याची माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली. DRDOच्या हैदराबादमधल्या संशोधन केंद्रात विकसित केलेल्या गौरव या बॉम्बनं एका बेटावर निर्माण केलेल्या लक्ष्याचा अचूक वेध घेतला. या यशाबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी DRDOसह हवाई दल आणि उद्योग क्षेत्राची प्रशंसा केली आहे. तसंच स्वदेशी संरक्षण तंत्रज्ञान विकसित करण्याच्या आणि सशस्त्र दलांची क्षमता मजबूत करण्याच्या प्रयत्नांमधला हा एक महत्त्वाचा टप्पा आहे असंही संरक्षण मंत्र्यांनी म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
महाराष्ट्र हे देशाच्या विकासाचं इंजिन असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुंबईत हॉटेल ताज पॅलेस इथं स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वाणिज्य निकाय सदस्य, मंत्रिमंडळ सदस्य आणि मान्यवरांसाठी काल आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. उपस्थितांना त्यांनी यावेळी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र थेट परकीय गुंतवणुकीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. कृषी, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान, उद्योग, शिक्षण, पायाभूत सोयीसुविधा अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्रानं नेत्रदीपक प्रगती केली आहे. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन करण्याचं उद्दिष्ट आहे. यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, असं ते म्हणाले. राज्यात उद्योगस्नेही वातावरण आहे, तसंच राज्यात उद्योग उभारणी आणि वाढीसाठी मोठ्या संधी आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला जागतिक नेतृत्व दिलं आहे. त्यांच्या नेतृत्वात देश लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. नैसर्गिक आपत्ती रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना असणाऱ्या 2666 कोटी रुपयांच्या 1950 विविध कामांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली आहे. दरड प्रतिबंधक, वीज कोसळण्यापासून प्रतिबंध, पूर संरक्षक भिंत, लहान पुलांचं काम, नाला खोलीकरण, दुष्काळ निवारणासाठी भूजल पुनर्भरण, तलाव दुरुस्ती, वनीकरण आदी कामांचा यात समावेश आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत त्यांनी बचाव कार्यासाठी अत्याधुनिक साधनसामुग्रीचा वापर करण्याच्या सूचना काल प्रशासनाला दिल्या. मंत्रालयातलं राज्य आपत्कालीन प्रतिसाद केंद्र अद्ययावत करण्याचा देखील निर्णय यावेळी घेण्यात आला. नैसर्गिक आपत्ती रोखण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, असं त्यांनी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. दिव्यांग बांधव समाजाचा महत्त्वाचा घटक असून त्यांच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 नुसार स्थापित राज्य सल्लागार मंडळाची बैठक मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली, त्यावेळी ते बोलत होते. दिव्यांग बांधवांना सार्वजनिक ठिकाणी वावर सुकर होण्याकरता कार्यालयं, शाळा, रुग्णालयं ही दिव्यांग सुगम तयार करावीत, यासाठी सर्व विभागांना पत्र पाठवून सूचित करावं, असं मुख्यमंत्री म्हणाले. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह संबंधित मंत्री आणि वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी महायुतीचं सरकार विविध योजना राबवत असून महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. जळगाव इथं आयोजित महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमात ते बोलत होते.
या योजनेअंतर्गत 1 कोटी 40 लाख अर्ज मिळाले असून पहिले 2 हप्ते 17 ऑगस्टला मिळतील, तर 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. ही योजना चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचल्यामुळं विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, म्हणूनच विरोधक सरकारच्या योजनांविरोधात न्यायालयात जात आहेत, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जळगाव जिल्ह्याच्या रस्ते विकासासाठी 100 कोटींच्या निधीची घोषणा केली. त्याचबरोबर जळगावमध्ये MIDC उभारण्याची देखील घोषणा केली. 15 लाख बचत गटांच्या महिला लखपती दिदी झाल्या असून 6.5 लाख बचत गटाच्या माध्यमातून 65 लाख कुटुंबांना जोडलं आहे. त्यांना 15,000 कोटी रुपयांचं कर्ज सरकारनं दिलं आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिले जाणारे पैसे आम्हा भावांकडून ओवाळणी असून दिलेली ओवाळणी परत घेतली जात नाही, असं म्हणत जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्याच्या विविध महत्त्वाकांक्षी योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी शासन वचनबद्ध आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. शेतकरी, महिला, युवा वर्गाची गरज लक्षात घेऊन सरकारनं योजना आणल्या आहेत, मात्र विरोधक या योजनांबाबत गैरसमज पसरवत आहेत, असा आरोप अजित पवार यांनी केला. जनतेमध्ये देशप्रेमाची भावना जागृत करणाऱ्या हर घर तिरंगा मोहिमेचा 9 ऑगस्टपासून शुभारंभ झाला आहे. हर घर तिरंगा मोहिमेत सहभागी होत सर्वांनी आपापल्या घरात ध्वज फडकवावा आणि या जनचळवळीत सहभागी व्हावं, असं आवाहन ज्येष्ठ गायक कैलाश खेर आणि कलाकार इति आचार्य यांनी केलं आहे.
हम सब हर घर तिरंगा में अपनी जिस तरह से, जिस उमंगों से बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहे हैं वो लीजिए और तत्पश्चात अपना देशभक्ति, अपनी राष्ट्रभक्ति का परिचय दीजिए, अपनी सेल्फी निकालिए, अपने विचार बताइए तिरंगा से जुड़कर। सुख, समृद्धि और खुशहाली का प्रतीक हमारा तिरंगा घर घर लहराए।
हमारे पूज्य प्रधानमंत्री जी ने जो अभियान शुरू किया है हर घर तिरंगा फहराने का, आप सभी पूरे गर्व और जोश के साथ उसमें हिस्सा लीजिए। अपने अपने परिवार और प्रियजनों के साथ स्वतंत्रता दिवस के अवसर पर हमारा प्यारा तिरंगा फहराएं। आप लोगों ने देखा होगा कि कई सारे देशों में लोग अपने घरों के बाहर, अपनी बिल्डिंगों के बाहर अपने अपने देश का ध्वज फहराते हैं। कहीं ना कहीं ये एक बहुत ही ताकतवर और एकत्र समाज का प्रतीक है।
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात तिरंगा देशभक्ती दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत पोलीस ग्राउंड इथून या दौडला प्रारंभ झाला. यामध्ये 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर दौडमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हर घर तिरंगा मोहिमेला उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं असून या लोकचळवळीत सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी केलं. उद्या साजऱ्या होणाऱ्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचा देशभरात उत्साह दिसून येत आहे. यानिमित्त शासकीय कार्यालयांसह इतर विविध ठिकाणी आकर्षक अशी तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. राष्ट्र निर्माण समिती नागपूरच्या वतीनं अखंड भारत संकल्प दिनानिमित्त नागपुरातल्या सक्करदरा चौक इथं सामूहिक वंदे मातरम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सामूहिक वंदे मातरम कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात शाळकरी मुलं सहभागी झाले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. तसंच यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या विविध योजना राबवणाऱ्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 161 पदाधिकाऱ्यांना उद्या नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं आहे. अंगणवाडी, सखी बहुउद्देशीय केंद्र, संकल्प महिला सबलीकरण केंद्र, बालकल्याण समिती आणि जिल्हा बालसुरक्षा केंद्रातील महिला सेविकांचा निमंत्रितांमध्ये समावेश आहे.
महिला आणि बालविकास मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. या सेविका महिला आणि बालकांच्या सबलीकरणासाठी करत असलेल्या प्रयत्नांचा सन्मान करण्यासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आल्याचं मंत्रालयानं सांगितलं आहे. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यातल्या कार्ला या गावातील ममता ठाकूर या प्रगतिशील महिलेला 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे. घर आणि शेतीची जबाबदारी सांभाळताना पारंपरिक शेतीला फाटा देत स्वतःच्या हिमतीवर प्रगत शेती करण्याचा संकल्प ममता यांनी केला आणि ते स्वप्न त्यांनी सत्यात उतरवलं. इतकंच नव्हे तर इतर महिला शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य करत ममता यांनी ग्रामीण महिला शेतकऱ्यांमध्ये नवी उमेद निर्माण केली. ममता ठाकूर यांच्या कार्याची दखल घेत त्यांना 2022च्या जिजामाता कृषीभूषण राज्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.
मला आज सांगण्यात खूप आनंद होतो आहे की PM किसान योजना दिल्लीवरून नुकतंच माझं निवड झालेली आहे. 15 ऑगस्टच्या रोजी तिथं मुख्य अतिथी म्हणून मला बोलवण्यात आलेलं आहे. आज माझ्या गावासाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी हे खूप गर्वाची गोष्ट आहे, कारण अल्पभूधारक शेतकरी छोटे मोठे कामातून, लहान लहान उद्योगातून आज दिल्ली गाठू शकते.
पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यातल्या PMC जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक संजय मारणे यांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळाली आहे. PM Shri योजनेतल्या सर्व बाबींची पूर्तता सुयोग्य रीतीनं केल्याबद्दल शाळा भौतिक सुविधेसह गुणवत्तेतही अग्रेसर ठरली आहे. त्यामुळेच पुणे जिल्ह्यातून संजय मारणे आणि जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी प्रबुद्ध खरात या दोघांनाही विशेष अतिथी म्हणून स्वातंत्र्य दिनानिमित्त सहभागी होण्याची संधी मिळाली आहे.
लवडे शाळेने, शिक्षकवृंदांनी, सर्व ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत यांच्यामार्फत आणि PM Shri योजनेतील सर्व ज्या काही घटक आहेत, जे काही योजनेतील उपक्रम होते, ते 100% व्यवस्थितरित्या राबवल्यामुळे आमची शाळेची व माझी निवड झाली.
माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली PM School for Rising India या अंतर्गत आमची शाळा आहे. आमच्या शाळेत प्रशस्त मैदानासह इतर सर्व भौतिक सुविधा व गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर दिला जातो. माझी निवड ही माझ्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा व महाराष्ट्राचा अभिमान समजतो.
अमरावती जिल्ह्यातील आदिवासी बहुल भाग असलेल्या मेळघाटातील समस्या जाणून घेऊन ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्या वतीनं दरी कमी करण्यासाठी आणि महत्त्वाच्या समस्या प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाद्वारे आज एक दिवस मेळघाटासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
मेळघाटात राज्य व केंद्र सरकारद्वारे विविध ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी शासन पातळीवर अनेक प्रयत्न करण्यात येतात. जिल्हा प्रशासनाचे विविध विभागांचे अधिकारी मेळघाटात पोहोचले आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या 10 विभागातील 100 अधिकाऱ्यांची पथकं तयार करून 100 गावांमध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. हे पथक गावातील वेगवेगळ्या संस्थांना भेटी देऊन गावामधील वेगवेगळ्या समस्या सोडवण्याबाबतचे उपाय याचा अहवाल सादर करतील. एक दिवस मेळघाटासाठी या उपक्रमाअंतर्गत हे पथक आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, रस्ते या बाबींचा अभ्यास करून नोंद करणार आहेत. या उपक्रमाचा चिखलदरा तालुक्यातील कोहना या गावात जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी शुभारंभ केला. एक दिवस मेळघाटासाठी या अभिनव उपक्रमातून अनेक चांगल्या बाबी पुढे येऊन यावरच्या उपाययोजना करता येतील असं जिल्हाधिकारी म्हणाले.
सर्वात प्रथम गावात जाऊन त्यांना जे बेसिक बाबी आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे की गावात पाणी पुरवठ्याची व्यवस्था काय आहे, पाणी पुरवठ्याची जर आहे व्यवस्था तर त्याच्यात देखरेख व्यवस्थित केली जाते की नाही केली जाते, ब्लिचिंग पावडर टाकला जाते की नाही टाकला जाते, कारण की सध्या मान्सूनचा काळ आहे. मान्सूनच्या काळामध्ये साथ रोगची खूप प्रमाण मेळघाटमध्ये येत राहतात, ते होऊ नये त्यासाठी सुद्धा दक्षता घ्यायची आहे. दुसरं आहे की मेळघाटमध्ये बालमृत्यू, मातामृत्यूसुद्धा होत राहतात, त्यासाठी सुद्धा त्यांनी जाणून घ्यायची की काय समस्या आहे, लोकांच्या मनात काय भीती आहे, किंवा जरी हे सगळे समस्या आली गावात तो लगेच PSCला किंवा उपकेंद्राला त्यांनी जायचं आहे आणि जर लोक जात नाही तर त्याचे काय कारण आहे, तर हे सगळं गावाच्या लोकांकडून समजून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त मेळघाटमध्ये रस्त्याची समस्या आहे आणि घरकुल जर लोकांना पाहिजे किंवा शासकीय इतर लाभ पाहिजे, सध्या शासनाची महत्वाकांक्षी योजना, माझी लाडकी बहीण योजना हे सुद्धा आलेली आहे. या व्यतिरिक्त आयुष्यमान भारत कार्ड, बाकी इतर सुद्धा बऱ्याच योजना आहे. ह्या योजनाचा लाभ लोकांना मिळतात की नाही मिळतात आणि आपली गाव पातळीवरची यंत्रणा ज्यांच्यावर जबाबदारी आहे की ह्याचा लाभ गावाचे लोकांना मिळाला पाहिजे, ते ह्यासाठी दक्ष आहे आणि काम करत आहे की नाही करत आहे, हे सगळे विषय गावाचे लोकांकडून जाणून घ्यायचे आहे, जेणेकरून गावाचे जे लोक आहेत त्यांच्या मनातसुद्धा कॉन्फिडन्स आला पाहिजे की जर गाव पातळीवरचे जे आपले कर्मचारी ते काम करत नाही व्यवस्थित तरी अधिकारीगण इथे येणार आहे, व्हिजिट करणार आहे आणि गावाच्या लोकांकडून डायरेक्टली फीडबॅक घेणार आहे.
नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी हा एक वेगळा प्रयत्न केला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी यशपाल वरठे, अमरावती.
छत्तीसगडमध्ये धमतरी जिल्ह्यात पोलीस आणि नक्षलवादी यांच्यात झालेल्या चकमकीत पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. या चकमकीत नक्षलवाद्यांकडून 38 लाख रुपये रोख रकमेसह मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. गरियाबंद पोलीस आणि धमतरी जिल्हा राखीव दल यांनी संयुक्तरित्या ही मोहीम राबवली. युक्रेननं रशियाच्या अंतर्गत भागात चढाई कायम ठेवली आहे. कीवचं सैन्य रशियाच्या आत लढत आहे असं युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलन्स्की यांनी स्पष्ट केलं आहे. रशियाच्या कुर्स्क प्रदेशात युक्रेनियन सैन्य शिरल्याची पुष्टी त्यांनी केली आहे. रशियासाठी हा धोक्याचा इशारा असल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. इस्रायल हमास संघर्ष अद्याप सुरू आहे. इस्रायल सेनेनं गेल्या काही दिवसात दक्षिण गाझा शहरातल्या राफा इथं सुमारे 100 पॅलेस्टाईन दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे. राफा इथं कार्यरत असलेल्या इस्रायली सैनिकांना सशस्त्र दहशतवाद्यांची माहिती मिळाल्यावर सैन्यानं हल्ला करत दहशतवाद्यांचा खात्मा केला. इस्रायल हमास संघर्षात आतापर्यंत सुमारे 39,000हून अधिक पॅलेस्टाईनियनचा मृत्यू झाला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत अपात्र ठरलेल्या कुस्तीपटू विनेश फोगाट संदर्भात आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादाचा निर्णय 16 ऑगस्टपर्यंत पुढे ढकलण्यात आला आहे. विनेशनं लवादामध्ये अपील करत रौप्य पदकाची मागणी केली आहे. अंतिम फेरीत 100 ग्रॅम वजन वाढल्यामुळे विनेशला अपात्र ठरवण्यात आलं. सर्व पक्षांची बाजू ऐकल्यानंतर लवाद यावर निर्णय देईल. जॉर्डन इथं होणाऱ्या जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेसाठी कोल्हापूरचा समर्थ म्हाकवे हा पात्र ठरला आहे. 19 ते 25 ऑगस्ट दरम्यान ही स्पर्धा होणार असून या स्पर्धेत समर्थ 55 किलो वजनी गटात खेळणार आहे. 2 ऑगस्टला हरियाणात झालेल्या निवड चाचणीत समर्थनं उत्कृष्ट कामगिरी करत आपलं स्थान निश्चित केलं. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्राला करणार संबोधित. देशभरात उद्या स्वातंत्र्याचा महोत्सव होणार साजरा. सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था. देशासाठी अत्युच्च साहस आणि शौर्य दाखवणाऱ्या 1037 जवानांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित करण्यात येणार. देशाच्या फाळणीत हौतात्म्य प्राप्त झालेल्यांचं आदरपूर्वक स्मरण करण्यासाठी आज पाळला जातोय फाळणी वेदना दिवस. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टर तरुणीच्या हत्येच्या तपासाकरता सीबीआयचं पथक कोलकात्यात दाखल. फोर्डा या निवासी डॉक्टर संघटनेचा संप मागे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोग आणि केंद्रीय गृहसचिव यांच्यात आज बैठक. महाराष्ट्र हे देशाच्या विकासाचं इंजिन असून राज्याची सर्वच क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती सुरू असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आणि हर घर तिरंगा मोहिमेनिमित्त देशभरात उत्साह. तिरंगा यात्रा, सेल्फी आणि तिरंगा रॅलीचा जल्लोष. राज्यातही उत्साहात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.